समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. खासदार संजय राऊत हे नुकतेच सांगली जिल्हा दौऱ्यावर आले होते. या दरम्यान त्यांनी कडेगाव येथे जाऊन स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांच्या स्मृतीस्थळाला अभिवादन केले. सध्या शिवसेनेचे प्रमुख नेते व विविध पदाधिकाऱ्यांनी सांगली जिल्हा भेटीवर भर दिला असून सध्या शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत हे चंद्रहार पाटील यांच्या प्रचारानिमित्त 3 दिवसांच्या सांगली जिल्हा दौऱ्यावर आले आहेत. या दरम्यान त्यांनी सांगली जिल्ह्यातील विविध गावांना भेटी दिल्या. यामध्ये पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखाना परिसरातील डॉक्टर पतंगराव कदम यांच्या स्मृतीस्थळी खासदार संजय राऊत यांनी स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम यांच्या समाधीचे दर्शन घेऊन अभिवादन केले. यावेळी सागरेश्वर सुतगिरणीचे अध्यक्ष शांताराम कदम व सर्व संचालक उपस्थित होते. तसेच डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील, हिंद केसरी संतोष वेताळ, सोनहिराचे संचालक पंढरीनाथ घाडगे, संजय विभूते आदी नेते उपस्थित होते.
पतंगरावांच्या समाधीस्थळी आला, काय भावना आहे पतंगरावांच्या?
थोडं
पतंगरावांविषयी आमच्या भावना या कायम
सुजित सुजित
आदराच्या श्रद्धेच्या आहेत.
अरे ते बुक कोण नाचवाले ते?
सांगली जिल्ह्यातून येऊन महाराष्ट्राच्या राजकारणात इतके वर्ष टिकून राहणं
कोण आहे माझ्या मागे?
आणि कोणाशी कटुता न ठेवता हे पतंगरावांना फार चांगले होते. आणि पतंगरावांचे जे संबंध सगळ्यांशी होते हे राजकीय विचारापलीकडे व्यक्तिगत नाती जपायची असतात अशा पद्धतीचे होते. त्यांच्या दिलदारीचे किस्से खूप आपल्या राज्याच्या राजकारणात अजून सांगितले जातात. फार मोठ्या मनाचा माणूस होता. राजकारणात अशी माणसं दुर्मिळ असतात. त्यांनी एक मराठी माणूस म्हणजे बाळासाहेब ठाकरेंना सुद्धा अभिमान होता की एका मराठी माणसाने शिक्षण क्षेत्रामध्ये, सहकार क्षेत्रामध्ये शून्यातून विश्व निर्माण केले. आणि अशी मराठी माणसं, त्याने तर म्हणायचे अशी 10 मराठी माणसं निर्माण व्हायला पाहिजे तर आपण महाराष्ट्र आणि देश काबीज करू. एवढी जिद्द आणि जिगर त्याच्याकडे संस्था उभ्या करताना, राजकारणात लढताना प्रत्येक बाबतीत त्यांच्याकडे जिद्द होती आणि आम्ही सगळ्यांनी त्यांचा कायम आदर केला.
ज्या पद्धतीचं महाराष्ट्र किंवा देशाचं वातावरण होतं, आर आर असो, पतंगराव असो, ज्यांचा ज्या पद्धतीनं सांगलीचा इतिहास होता, किती मोठा परिणाम राहिला असता हे जर दोन व्यक्ती
नक्कीच बघा, सांगलीतून आर आर आबा आता नाही आहे, पतंगराव नाही आहे. सांगलीचं हे वैभव होतं अलीकडच्या राजकारणात, सांगलीची ओळख होती आणि सांगलीची प्रतिभासुद्धा होती. तुम्ही पतंगरावांशी बोलताना तुम्हाला कळेल की हा प्रतिभावान माणूस होता.
आर आर आबाशी बोलताना तुम्हाला जाणवेल की प्रतिभा आहे, नुसतं राजकारण नाही. आता हे कसदार बियाणं कमी होत चाललं आहे.
सांगलीचा आत्ता जो वाद सुरू आहे त्यामध्ये जर पतंगराव असते तर हा वाद
अजिबात आमचा वाद कोणाशी नाही आहे. राजकारणामध्ये अशा टीका टिप्पण्या होत असतात. आता मी गाडीमध्ये विश्वजित कदमांशीच बोलत होतो.
काय काय काय
काय बोलले?
काय चर्चा झाली?
थोडं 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 बाळा, राऊत साहेब थोडं.
काय बोलले?
काय बोलले नाही?
शेवटी आमचं एक नातं आहेच ना. आम्ही राजकारणात जरी आमचे मार्ग वेगळे असले तरी एक दुसऱ्याच्या विषयी ज्या भावना आहेत त्या अशाच राहतात. आता आम्ही त्यांच्या वडिलांच्या समाधीस्थळी आलो, त्यांना मी सांगत होतो मी इथे पोचलोय.
बर.
त्यांनीही मला फोन करून सांगितलं.
तोडगा काही काँग्रेस आणि तुमच्यामध्ये जो चालू आहे, कोण उमेदवारी देणार?
कोणालाही तुटेपर्यंत ताणावं असं वाटत नाही, ना काँग्रेसच्या नेत्यांना वाटत ना आम्हाला वाटत. यातून एक मध्यम मार्ग निघावा आणि सांगलीची जागा महाविकास आघाडीनं जिंकावी, ही आमची भूमिका आहे. हीच भूमिका विश्वजित कदम यांची आहे आणि हीच भूमिका विशाल पाटील यांची आहे.
एकनाथ खडसे पुन्हा स्वगृही जाण्याची चिन्ह सुरू झालेत. आजच प्रवेश पुन्हा भाजपमध्ये होऊ शकतो काय?
मला त्याविषयी माहीत नाही आणि मी सतत पक्षांतर हा महाराष्ट्राला एक लागलेला डाग आहे. पण एकनाथ खडसे यांच्यावर जेव्हा भाजपमध्ये अन्याय झाला होता, राष्ट्रवादी आले आणि त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षांनी त्यांना पुन्हा एकदा ती प्रतिष्ठा प्राप्त करून दिली. खडसे साहेब असा काही निर्णय घेतील असं मला वाटत नाही.
पण वर्ष दीड वर्षच मला वाटतं झालं त्यांना येणं आणि लगेच भाजपात जाणं हा
मला असं वाटत नाही खडसे साहेब असा काही निर्णय घेतील.
शिंदे गटाचे 7 आमदार परत येत आहेत, संपर्कात आहेत असं वडेट्टीवार, उद्धव ठाकरे गटात वडेट्टीवारांनी सांगितलं.
कोणाकडे कोणी सांगितलं ते आमच्याकडे येऊ शकत नाहीत.
वडेट्टीवारांनी सांगितलेलं आहे.
आमचे दरवाजे गद्दारांसाठी कायमचे बंद आहेत. हा, ते फेऱ्या मारतायत, टकटक करतायत, पायरीवर बसल्यात, येऊन
श्रीकांत शिंदेने
हा,
बसतायत,
गवळी.
बरं का, पण दरवाजा उघडला जात नाही.
नाही, एक एक मिनिट.
कोणता राहिला?
श्रीकांत शिंदेनी सांगितलं की कल्याणमध्ये मोठमोठे वाघ येऊन वल्गना करून गेलेत, पण आता पाहिलं तर कार्यकर्त्यांना ते सांगतात की तुम लढो हम पीछे है. आदित्य ठाकरे,
हा बरोबर आहे, आम्ही कार्यकर्त्यांच्या पिशेच आहोत ना, कारण कार्यकर्त्याच्या बळावरच निवडणूक लढली आणि जिंकली जाते, फक्त पैशाच्या आणि दहशतीच्या बळावर नाही.
आदित्य ठाकरे त्या ठिकाणी लढणार होते कल्याणमधून, अशी वल्गना त्यांनी केली होती म्हणतात.
कोणी असं कोणी सांगितलं ना?
नाही ना?
आमची जी
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.